नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे तीस डिसेंबर आणि वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. ही चतुर्थी या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, कारण लवकरच दोन हजार तेवीस हे संपणार आहे आणि दोन हजार चोवीस हे लागणार आहे. त्याचबरोबर ही चतुर्थी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे. ज्या प्रकारे बघा, श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो, त्याचबरोबर हा मार्गशीर्ष महिनासुद्धा तितकाच महत्त्वाचा मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाचा एक वेळ महत्त्व वेगळं महत्त्व आहे आणि त्यामध्ये ही चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, कारण चतुर्थी ही गणपती बाप्पाला समर्पित असते. यामुळे त्यांना पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर त्यांना आसन अशा वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे की जास्वंदाचं फूल, दुर्वा, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य किंवा चणा डाळ आणि गुळाचा नैवेद्य हा आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि या दिवशी काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट येणार नाहीत, आपल्या कुटुंबामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाही, आपल्या घराची मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. पहा, हा उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, कुठेतरी आपल्या कुटुंबामध्ये काहीतरी अडचणी येत असेल, काही दोष असेल, वारंवार भांडणं होत असतील, मतभेद, कलह सारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील, आजारी आजारपण, पैसा आलेला टिकत नाही, आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये पैसा खर्च होतो, यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय महत्त्वाचा आणि कारगर आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक लिंबू घ्यायचे आहे. मोठ्या साईजचा पिवळा लिंबू आपल्याला घ्यायचा आहे. या लिंबाला आपल्याला आडवा कट करायचा आहे. कट केल्यानंतर यामध्ये असणारा सगळं र रस जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि हे लिंबू जे आहे या लिंबाचं साल जी असते ती आपल्याला आतल्या बाजूनी करायची आहे, जी वरतून आहे ती आतल्या बाजूनी करायची आहे. आणि जो वरचा पिवळसर भाग आहे तर तो आपल्याला आतमध्ये करायचा आहे, असं प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्याचा एक खोलगटसारखा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. तुम्हाला आता मी स्क्रीनवरती दाखवत आहे, अगदी त्याच प्रकारे हा दिवा आपल्याला तयार करायचा आहे. तर आपल्याला दोन दिवे लागणार आहे. तर दोन दिवे आपल्याला लिंबाचे तयार करायचे आहे. तर तुम्ही बऱ्याच वेळा असं ऐकलं असेल की लिंबाचे अनेक काही उपाय जे आहे ते केले जातात. ज्या प्रकारे आपण स्वयंपाकघरामध्ये वापर करतो त्याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये अनेक उपाय या लिंबाचे सांगितले आहे. लिंबू हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जाते. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी अनेक लिंबाचे उपाय केले जातात. लिंबाचे उपाय केल्यामुळे इडापिडा नकारात्मकता दूर होते. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. यानंतर काय करायचे आहे, या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर थोडं तूप घाला, नसेल तर तुमच्याकडे तुम्ही देवाला नेहमी जे तू तेल तूप जे वापरता ते घाला. यानंतर काय करायचे आहे, प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला फुलवात घालायची आहे. लांब वात तुम्हाला घालता येणार नाही, फुलवात तुम्हाला या दोन दिव्यांमध्ये घालायची आहे आणि हे दोन दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. केल्यानंतर या दिव्याला तुम्हाला पाच बोटं कुंकू हळद लावायची आहे आणि नंतर हे दोन दिवे घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचे आहे. घराच्या प्रवेशद्वारावरती बाहेर साईडने हे दिवे तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला दोन लिंबाचे दिवे लावायचे आहे. तर आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तो आपल्या घराचा सर्वात स्वस्त, सगळं काही चांगलं आणि वाईट ते आपल्या तिथल्या घराचा जो मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे तिथं येत असतं. लक्ष्मी तिथं येत असते, अलक्ष्मी तिथं बाहेर जात असते. चांगली लोकं तिथून येतात, वाईट लोकं तिथे येतात. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठलेही नकारात्मकता प्रवेश करणार नाही, अलक्ष्मी जी आहे ती प्रवेश करणार नाही, आपल्या घरामध्ये कुठलेही दोष ते प्रवेश करणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये सगळी नकारात्मकता जी आहे ती निघून जाईल, अलक्ष्मी ती घराबाहेर जाईल, घरात दारिद्र्य आणि दोष जे आहे ते सुद्धा बाहेर जातील आणि आपल्या घरामध्ये सुखशांती, समृद्धी, ऐश्वर्य, पैसा हा कायम टिकून राहील आणि यामुळे आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल. तसेच आपल्या घरातला जो कर्ता पुरुष आहे त्याची सुद्धा भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला प्रत्येक चतुर्थीला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. यामुळे आपल्या घरातील सगळ्या अडचणी दूर होतात. काही भांडणं असतील, घरामध्ये मतभेद असेल, कल कलह असेल, आजारपण असेल, यासारख्या गोष्टी सुद्धा दूर होतात. आता हे दिवे तुम्ही सायंकाळी लावायचे आहे. साय सायंकाळी जे वेळी लक्ष्मी घरामध्ये येते त्या वेळेस आपल्याला हा दिवा घराच्या बाहेर लावायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर ते दिवे आहेत ते आपल्याला निर्माल्यमध्ये टाकून दे द्यायचे आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली सुद्धा टाकून देऊ शकता. तर अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.